पळसाच्या ओल्या फुलांचा आपण चहा केला असेल, पण पळसाच्या सुकलेल्या फुलांचा सुद्धा सरबत करता येतो आणि आपण आज ते पाहणार आहोत. त्याच्या अगोदर एक गमतीशीर गोष्ट अशी की पळसाला संस्कृतमध्ये किमनशुक असं नाव आहे. आता शुक म्हणजे पोपट. आता पळसाची जर आपण फुलं पाहिली तर पोपटाच्या चोचीप्रमाणे ती फुलं असतात केशरी रंगाची आणि त्याची पानं हिरवीगार असतात. म्हणजे झाडावर पोपट बसलेत का असा भास होतो, म्हणून आपल्या पूर्वजांनी त्याला किमनशुक असं नाव दिलेलं आहे. पळसाला पाने तीन, पळसाला फ्लेम ऑफ फॉरेस्ट म्हणतात, असं बरंच आपण ऐकलेलं आहे. पळसाच्या पत्रावळ्या करतात, पण त्याचं सरबत पिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये थंडावा जाणवतो. पळसाच्या फुलांचा लेप करून जर आपण ओटीपोटावर तो बांधला तर आपल्याला लघवी संदर्भात ज्या काही समस्या असतात त्यासुद्धा दूर होण्यास फायदा होतो. ही माहिती मला माझे मित्र पुष्कर वाघ वैद्य आहेत ते, त्यांनी सांगितले. त्याचा ज्यूस करण्याची किंवा सरबत करण्याची खूप सोपी पद्धत आहे. पळसाच्या झाडाखाली जी काही सुकलेली फुलं असतात पिवळ्या रंगाची, ती घ्यायची. ती फुलांच्या पाकळ्या व्यवस्थित बाजूला काढायच्या, कारण त्याच्यामध्ये कीटकांचे कोश असण्याची शक्यता असते आणि ती पाण्यामध्ये भिजत ठेवायची. खरं तर 10 मिनिटामध्ये त्या पाकळ्या रंग सोडतात. तुम्ही डायरेक्टली तसा पण तो सरबत पिऊ शकता किंवा मिरी टाकून किंवा लिंबाचं ज्यूस टाकून किंवा थोडी साखर टाकून सुद्धा सरबत पिऊ शकता. मी तो ज्यूस तसाच बनवला होता आणि तसाच पिला होता. चवीला फार काही वेगळा लागत नाही, पण हा शरीरामध्ये थंडावा जाणवतो एवढं मात्र नक्की. आणि तुम्हाला माझ्या मागे दिसतं हे पळसाचंच झाड आहे. आत्ता सुकलेलं आहे, त्याने पानगळती केलेली आणि इथे सगळीकडे त्याची फुलं पसरलेली आहेत. तर हे नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.